नमस्कार, इराज रेसिपीमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे अख्ख्या वांग्याची भाजी. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. अख्ख्या वांग्याची भाजी बनवण्यासाठी मी इथं अर्धा किलो वांगे घेतलेत. हे वांगे आपल्याला असे याचे देठ कट करून घ्यायचे आणि असं मधातून चार भाग करून घ्यायचे. चार ते सहा भाग करू शकता तुम्ही. मध्ये काय किडे वगैरे असेल तर ते वांगे आपल्याला फेकून द्यायचे. असं चार भाग करून छान असं कट करून घेतले आणि वांगे मी पाण्यामध्ये टाकते. वांगे कट केलं ना लगेच पाण्यामध्ये टाकायचं, नाहीतर काय होतं की वांगे काळे पडतात. आता आपले वांगे सर्व कट करून झालेत. आता इकडे गॅसवरती कढई घेतली आहे. कढईमध्ये तेल घेतले मी. तेल छान गरम झालं ना आता त्यामध्ये आपण अद्रक लसूण पेस्ट टाकून घेऊया. अद्रक लसूण पेस्ट छान लालसर रंगावरती परतून घ्यायचे. बघा छान असं लालसर रंग आला अद्रक लसूण पेस्टला. आता यामध्ये आपण थोडासा कढीपत्ता टाकून घेऊयात. त्यासोबतच एक मीडियम साईजचा टोमॅटो घेतला होता, ते बारीक कट करून यामध्ये टाकून घेऊया. आणि टोमॅटो शिजण्यापुरतं मीठ घेतले मी, अर्धा चमच मीठ टाकले. ते छान परतून घेऊया. टोमॅटोला तेल सुटेपर्यंत शिजवून घ्यायचं आहे आपल्याला. टोमॅटोला छान असं तेल सुटलंय आता. आता यामध्ये आपण मसाले टाकून घेऊयात. एक चम्मच काळं तिखट, एक चम्मच लाल तिखट, मी आणखी एक चम्मच काळं तिखट टाकले, म्हणजे टोटल दोन चम्मच काळं तिखट आहे आणि एक चम्मच लाल तिखट. त्यासोबतच इथं खोबरं घेतले मी, हे ओलं खोबरं घेतले, तुम्ही सुकं खोबरं पण घेऊ शकता. ओलं खोबरं असल्यामुळं मी डायरेक्ट मिक्सरमधून बारीक करून घेतले. सुकं खोबरं असेल तर ते तुम्ही भाजून घेऊ शकता, भाजून वाटायचं त्याला. आता छान असं मिक्स करून घेतले मी. बघा किती छान तेल सुटत आहे याला. आता याला छान मिक्स करून घेऊया. आता या मसाल्याला थोडंसं आपण पाणी टाकून शिजवून घ्यायचे, त्यामुळं मी एक कप भर पाणी टाकले. याला छान मिक्स करून घेऊया आणि शिजवून घेऊया.
जसं जसं तेल सुटेल ना तसं थोडं थोडं आपल्याला पाणी टाकून छान ग्रेव्ही शिजवून घ्यायचं. ही जितकं छान तुम्ही शिजवून घ्याल ना तितकं छान तरी येते याला. आता बघा छान असा मसाला आपला तयार झालाय, ग्रेव्ही मस्त तयार झाली आहे. आता यामध्ये आपल्याला वांगे टाकून घ्यायचेत. सर्व वांगे मी पाण्यातून काढून यामध्ये टाकलेत. आता याला छान असं मिक्स करून घेऊया. कंटिन्यू फिरवत याला छान असं शिजवून घ्यायचं आहे आपल्याला. सुरुवातीला फास्ट गॅसवरती आणि नंतर मीडियम गॅसवरती करून आपल्याला छान असे वांगे शिजवून घ्यायचे. आता आपले वांगे बऱ्यापैकी शिजलेत. आता यामध्ये आपण शेंगदाण्याचं कूट टाकून घेऊया दोन चमच आणि याला असं छान मिक्स करून घेऊया. मी जास्त रस्सा पण करणार नाही आहे भाजी, थोडीशी अशी ग्रेव्ही टाईपमध्ये करणार आहे. बघा मस्त अशी ग्रेव्ही पण छान दिसत आहे आपली. आता वांगे शिजण्यापुरतं पाणी टाकायचं यामध्ये. मी दोन ग्लास पाणी टाकले. आता भाजी तुम्हाला थोडीशी पातळ वाटत असेल पण शिजून ना हे थोडीशी घट्ट होते आणि छान असं ग्रेव्ही टाईपमध्ये होते. बघा भाजीला मस्त अशी उकळी आली आहे, मस्त भाजी शिजली आहे आपली. ही भाजी तुम्ही ज्वारीच्या भाकरीसोबत, चपातीसोबत, भातासोबत खाऊ शकता. अशा टाईपची भाजी केला ना वरणाची पण गरज पडत नाही. ही भाजी तुम्ही नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.